नमस्कार, जनतेचा वाली न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पालघरमध्ये बोगस डॉक्टरांवर आरोग्य विभागाची धडक कारवाई, कामगारांच्या जीवाशी खेळ. मनोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालघर तालुक्यातील गोवाडे परिसरात बोगसरित्या वैद्यकीय सेवा देणाऱ्या एका डॉक्टरवर आरोग्य विभागाने धडक कारवाई केली आहे. मासवण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पथकाने या बोगस डॉक्टरला प्रत्यक्ष उपचार करत असताना रंगेहात पकडले. त्यानंतर मनोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोवाडे व नेटाली परिसरात लहान मोठ्या कंपन्यांची संख्या मोठी असून या ठिकाणी हजारो कामगार वास्तव्यास आहेत. या गरजांचा गैरफायदा घेत एका व्यक्तीने कायदेशीर डॉक्टरच्या नावे वैद्यकीय सेवा सुरू केल्याचे उघडकीस आले आहे. प्रत्यक्षात उपचार करणारा मात्र दुसराच असल्याचे दिसून आले. आरोग्य विभागाचे पथक गोवाडे येथे पोहोचले असता संबंधित बोगस डॉक्टर रुग्णावर इंजेक्शन व औषधोपचार करत असल्याचे निदर्शनास आले. उपस्थित रुग्णांनी देखील हेच डॉक्टर आम्हाला नेहमी उपचार देतात असे सांगितले. ही माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी यांना मिळताच त्यांनी तात्काळ तालुका वैद्यकीय अधिकारी व मासवण आरोग्य केंद्राच्या टीमला कारवाईचे आदेश दिले. संबंधित डॉक्टर विरोधात मनोर पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे औषधोपचार नावाखाली सुरू असलेल्या फसवणुकीचा पर्दाफाश झाला असून अशा प्रकारांवर कठोर कारवाई करण्याची गरज अधोरेखित झाली आहे. पाहुयात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी यांची प्रतिक्रिया.
काल आपल्याकडं मासवण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत गोवाडे गावामध्ये मला आमच्याच मित्रांनी कळवलं की बाबा या ठिकाणी एक बोगस डॉक्टर बसलेला आहे. मग त्याची शहानिशा करण्याकरता आम्ही आमचं पथक पाठवलं. पथकात असं दिसून आलं की तिथं डॉक्टर अभिषेक नावाचे, शुक्ला नावाचे काहीतरी डॉक्टरचा बोर्ड होता, पण संबंधित व्यक्ती तिथं नसून दुसराच व्यक्ती, मनोज नावाचा व्यक्ती तिथं औषध उपचार करत असला असं दिसून आलं. आणि लगेच आम्ही तात्काळ त्या पोलिसांना कंप्लेंट देऊन त्याच्यावर FIRची नोंद करण्यात आली व त्यांना त्याचं रुग्णालय, त्याचं जे काही क्लिनिक होतं ते सील करण्यात आलं. तर मला असं वाटतं की या अनुषंगाने आपल्याकडे बोगस डॉक्टरची विशेष मोठी कमिटी आहे. आम्ही मागच्या कमिटीमध्ये पण सगळ्या सूचना दिल्या होत्या की ग्रामपंचायतीने अशा प्रकारे जर कोणी क्लिनिक त्यांच्या गावामध्ये टाकत असेल तर आरोग्य विभागाला इन्व्हॉल्व करून की त्या ठिकाणी खरंच तो डॉक्टर योग्य आहे का, कारण याची नोंदणी जी आहे ती बॉम्बे नर्सिंग ॲक्टली होत नाही. ते क्लिनिक जे टाकतात ते क्लिनिकचं नोंदणी होत नाही. फक्त डॉक्टर जो आहे तो योग्य प्रॅक्टिस करतो का, तोच डॉक्टर त्या ठिकाणी प्रॅक्टिस करतो का, याच्यावर जर ग्रामपंचायतीचं जर आपल्याला जे काही समाजसेवक ग्रामसेवामध्ये काम करतात, सरपंच करतात, इतर व्यक्तीने जर सहकार घेतला तर मोठ्या प्रमाणावर बोगस डॉक्टरवर आळा आणण्याकरता आरोग्य विभागाला मदत होईल. आणि अशा प्रकारे जर तुम्हाला कुठं सूचना मिळाली तर आम्हाला आमच्यापर्यंत कळवावी. तसेच प्रकारे जे भोंदू आणि जे डॉक्टर आहेत भगत, तर असे बरेचसे आमच्या गरोदर माता ह्या ज्या आहेत त्या वैद्यूकडे आणि भगतकडे जातात आणि यामुळे काय होतं की त्यांना आमच्याकडे येण्याकरता उशीर होतो.
आणि कालांतराने ते वैद्य काही होऊ शकत नाही तेव्हा आरोग्य विभागाकडे पाठवतात. त्यामुळे त्या बाईचा जीव गमवतो. बऱ्याच वेळेस आम्ही बघितलं आहे भगत त्यामध्ये इन्व्हॉल्व असतात आणि भगतावर त्यांचा लोकल असल्यामुळे विश्वास निर्माण होतो. तर आरोग्य विभागावर विश्वास ठेवून भगतांनी अशा पेशंटला हात नका लावू, कारण त्यांनी जसे उपचार करू नये, जसं इंजेक्शन द्यायचं आहे, एखादा उपचार करायचा आहे, त्यांनी आमच्या आरोग्य विभागाला सहकार्य करावा व त्या रुग्णाला आमच्याकडे पाठवावे.
पूर्वी अशाच प्रकारे वैदू म्हणून काही काही लोकांना म्हणजे सरकारने दिली होती. सध्या त्यांना इंजेक्शन किंवा इतर गोळ्या देण्याची परमिशन आहे का?
बिलकुल नाही आहे. आपण वैदू हे ॲक्च्युली जसं दाई आहेत, दाई पूर्वी आपल्या क्षेत्रामध्ये मदत करायच्या, त्या प्रमाणात आपण भगत आणि दाई हे त्या जसे आमची आशा कार्यरत करते तशा प्रकारे त्या लोकांना आमच्याकडं आणण्याकरता त्या एक त्या भागामध्ये काम करतात.
मग काय काय त्यांना काय काय द्यायचं? हां. हं. हां.
तसं भगत आणि यांचं आव्हान आहे. आम्ही आता भगतांची पण मिटिंग आमचं प्लॅन आहे घेण्याच्या बाबतीत की त्यांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही प्रोत्साहन आम्ही तुम्हाला आम्ही नियोजित करू, पण तुम्ही त्या लोकांना तुमच्याकडे ट्रीट न करता आरोग्य विभागाच्या तज्ज्ञ डॉक्टरकडे ट्रीट करण्यासाठी पाठवावं, जेणेकरून तिचा योग्य मार्गदर्शन आणि योग्य ट्रीटमेंट त्या रुग्णांचं होईल.
हं. सर, एकंदरीत हा जर प्रकार बघितला तर मोठ्या प्रमाणात बोगस डॉक्टर सध्या जिल्हा परिषदचे आरोग्य विभाग सक्षम आहे. मात्र जो डॉक्टर पकडला आहे शुक्ला म्हणून, त्याची परमिशन जी आहे ती कलकत्त्याची आहे, त्याच्यावर पण चौकशी होईल का सर?
हां, नाही, उदाहरणार्थ काय असतं की बरेचसे डॉक्टर हे वेगवेगळ्या स्टेटमधून प्रॅक्टिस करतात आणि त्यांची डिग्री असतात, पण ते आपल्या काउन्सिलला रजिस्टर करतात. म्हणजे आपलं जे काउन्सिल आहे, महाराष्ट्र वैद्यकीय council, Maharashtra medical council, homeopathy असेल तर होमिओपॅथी, आयुर्वेदिक असेल तर आयुर्वेदिक, प्रत्येकांची काउन्सिल आहे.
हं.
ते तिथून जरी डिग्री असेल तरी आपल्याकडे रजिस्टर करतात. पण आपल्याला हे बघितलं पाहिजे की जो प्रॅक्टिशनर आहे तो आपल्याकडे नोंदणीकृत आहे का, म्हणजे आपल्या महाराष्ट्र आयुर्वेदिक संस्थेची नोंदणीकृत आहे का, आणि तो नोंदणीकृत डॉक्टरच त्या ठिकाणी प्रॅक्टिस करतोय का. ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कारण बऱ्याच वेळेस काय होतं की ते डॉक्टर पार्ट टाईम बसतील, दुसरे कोणते डॉक्टर त्यासोबत बसत असतात. तर हे कालची जी घटना आहे ते डॉक्टर बसत असतील, हे पण बसत असतील. तर आपल्याकडं अशा गावकऱ्यांनी ह्याच्यामध्ये सतर्क होऊन की ते प्रॅक्टिस करणाराच डॉक्टर त्या ठिकाणी, पार्टीवालाच डॉक्टर त्या ठिकाणी आहे का आणि त्याची डिग्री ही योग्य आहे का,
आणि ते ऑफिसमध्ये लावणे गरजेचं आहे.
ऑफिसमध्ये लावणं गरजेचं आहे. आणि जर कुठल्या ग्रामसेवकाला किंवा कुठल्या ग्रामपंचायत सदस्याला जर नोंद करून आली, तशी सूचना जर आम्हाला आरोग्य विभागाला मिळाली तर आमचं पथक तिथं जाऊन ते व्हेरीफाय करू शकतं.
धन्यवाद सर.